खूप खूप मी आभार मानतो की तुम्हाला सांगतो, तुम्ही लोक तुम्हाला सांगतो कधीच मी ते आभार म्हणजे फेडू शकत नाही असं माझी आता परिस्थिती आहे. परंतु तुम्हाला सांगतो, वेळ काळ येईल त्या त्यावेळेस सगळ्या काही गोष्टी निश्चितपणानं मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, शुभेच्छा त्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आहेत. आणि जोपर्यंत व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, सर्व तालुक्यातील वडीलधारी मंडळी, सर्व आमचे तरुण सहकारी मित्र, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आणि काय तर सेवानिवृत्त तुम्ही सगळे त्याच्यातच मोडता, तुम्ही जनतेतच मोडता, आता सेवानिवृत्त नाही म्हणायचं. तर या ठिकाणी आज वीस तारखेला मतदान झालं, तेवीस तारखेला निकाल लागला आणि या संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल अख्ख्या देशाने पाहिला आणि त्यातली त्या दौंड तालुक्याचा निकाल हा प्रत्येक मतदाराला फार मोठा अपेक्षित होता. कारण माझ्यासारखा कार्यकर्ता, मी पन्नास वर्ष झाले राजकारणात काम करतोय. मी पंच्याहत्तरला गावचा सरपंच झालोय, चाळीस वर्ष जिल्हा बँकेवर काम करतोय, त्यामुळं खास खडगे चढ उतार सगळं माहिती आहे. आणि म्हणून निवडणुकीमध्ये काळं बेरं झाल्यावर कसं उघडकीस येतं आणि ते काय झाकून लपून कोणाचंच राहत नाही. तशी आज महाराष्ट्राची आणि हरियाणाची परिस्थिती झाली आहे. जो एक्झिट पोल होता, चार महिन्यापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मतदारांचा कल होता आणि आज जितका विधानसभेला एवढा बदल होईल हे कुणाच्या स्वप्नात नाही, कुणाच्या मनात नाही, कुणाच्या ध्यानात नाही. अचानक ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर लोक आवाक झाले, आवाक. आणि म्हणून काही कार्यकर्त्यांनी मांडलं की कार्यकर्त्यांनी असं केलं तसं केलं, अजिबात नाही. पन्नास वर्षाच्या अनुभवातनं मी सांगतो, सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय झटून काम केलंय, अतिशय झटून, मनापासून जीवापासून काम केलेलं आहे. कुठेही कुणी कमी पडलं नाही, कुठंच.
साधी साधी माणसं काय काय करत होती, अरे बापरे बापरे. माझ्या आयुष्यामध्ये ना पन्नास वर्षाच्या ज्या काही निवडणुका मी पार पाडल्या, ह्या निवडणुकीत का उत्साह मला माझ्या आयुष्यात कधी पाहायला मिळाला नाही. एवढं काम तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, जनतेने केलंय, मतदारांनी केलेलं आहे. आणि म्हणून कुणालाही केसा इतके मी नाव ठेवू शकत नाही की आपल्यात ते आपल्यात मतभेद झाली, अमकं झालं तमकं झालं, अजिबात नाही. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपली जी काय टीम होती त्या टीमने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मला चार दिवसापूर्वी महादेव जानकर साहेबांचा फोन आला. ते इंजिनियर आहेत, महादेव जानकर इंजिनियर स्वतः. आणि त्यांनी सांगितलं मला की आप्पा तुम्ही खचून जाऊ नका, माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही शंभर टक्के निवडून आलेला होता, तुमचा सगळा आढावा घेतलाय, सगळा रिपोर्ट माझ्याकडे आहे. परंतु त्यांनी त्या ईव्हीएम मशीनच्या संदर्भात मला क्लिअर कट सांगितलं आणि ती वस्तुस्थिती कुणाला नाकारता येणार नाही, कुणालाच. हा, हे जगामध्ये आणि सृष्टीमध्ये जरी ते ह्या गोष्टी सोडल्या तरी ते सुद्धा मान्य करतील की हे चुकीचं घडून आणलेलं आहे. मी पाहिलं म्हणजे काही ठराविक गोष्टी जर आपल्या डोळ्यासमोर ठेवल्या तर ईव्हीएम मशीनचा कसा वापर होऊ शकतो. मी बाळासाहेब थोरात त्यांचं माझंही बोलणं झालं. एक साधा सेतू चालवणारा माणूस, सेतू म्हणजे महा काय ती महा ई सेवा केंद्र ना, महा ई सेवा केंद्र, आणि तो माणूस बाळासाहेब थोरात सारख्या आठ वेळा निवडून आलेल्या माणसाला आणि घ्यायची किती संस्थान, किती कारखाने, अरे बापरे बापरे, त्या तालुक्यात सगळं नंदनवन केलेलं आहे. अशा माणसाला कोणी पाडू शकेल का हो असं एवढा किरकोळ माणूस? ज्या लंके साहेबांनी स्वतः इथं आपल्या दौंडच्या सभेत सांगितलं होतं की ज्या लंके साहेबांना लोकांनी वर्गणी गोळा करून निवडून आणलं खासदारकीला, लोकांनी वर्गणी गोळा करून, त्या लंके साहेबांनी सांगितलं होतं लाखाच्या फरकाने माझी बायको येईल. काय अवस्था झाली? का अशी अवस्था झाली? पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री होते राज्याचे, काय त्यांची अवस्था झाली? बाळासाहेब पाटील सह्याद्री कारखान्याचे संस्थापक, त्यांचे वडील, आज राज्यात सगळ्यात मोठा कारखाना आहे, अनेक संस्था आहे, अनेक वेळा ते आमदारकीला निवडून आले, हे पडावेत. आणि काही लोक अशी आहेत की त्यांची तुलना सुद्धा करू शकत नाही, पण त्यांनी पन्नास हजाराच्या फरकाने, लाखाच्या फरकाने अशी निवडून आले.
हा हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सांगतो कोणीच नाकारण्यासारखा विषय नाही. कारण माझा अभ्यास ह्याच्यामध्ये आता पन्नास वर्षे अनुभव खास करके चढ उतार माहिती आहे ना मला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्तेचा गैरवापर हा शंभर टक्के केंद्र सरकारमधूनच होतोय आणि राज्य सरकारमध्ये त्यांची सत्ता त्यांना ठेवायची आहे. मुंबईसारखं एक महाराष्ट्र राज्य आणि मुंबई त्यांना त्यांच्या ताब्यात ठेवायचे, कारण मुंबईचं बजेट म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं बजेट आहे. तुम्हाला सांगतो, एवढी मोठी मुंबई आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. गाव पातळीवर तिढे असतात, वादविवाद असतात, थोडे बाजूला ठेवायचे तुम्हाला सांगतो. आणि माझ्यासारख्याने ठरवलंय, काय ठरवलंय की चाळीस वर्षापूर्वीचा रमेश थोरात कसा होता माहिती आहे ना? काय बऱ्याच लोकांना, जुन्या लोकांना माहीत असेल मी कसा होतो ते. हा, मी दा तालुक्याला आणि जिल्ह्याला दाखवून दिलंय, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. आणि म्हणून त्यावेळेस तुम्हाला सांगतो, मला सगळी तुम्हाला सांगतो टरकायची. तुम्हाला माहिती आहे अशोक मोहोळांचं त्यावेळेस डोकं फोडलं होतं, रक्तबंबाळ केलं, खासदार होते ते, त्यांचं रक्तबंबाळ केलं. स्वर्गीय सुभाषांना कुलांना कोंडून ठेवलं होतं. त्यावेळेस हा रमेश थोरात तिथं गेला रे गेला ही सगळी पळून जायची. का पळून जायची? त्यांना भीती होती रमेश थोरातची. फक्त स्वर्गीय सुभाषांना गेल्यानंतर जरा माझ्या स्वभावात मी बदल केला. पण आता सगळ्या कार्यकर्त्याची मागणी, जरा पूर्वीचा स्वभाव परत जरा तुम्ही तुमच्यात आणा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ताकाला जाऊन गाडगं लपवणार नाहीये. जिथं जिथं कोणाच्या प्रसंगी बादशाबाईला माहिती आहे, मी मोर्चा काढला, त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला, मी दादांच्याकडे गेलो, दादांना सगळ्या त्यावेळेस गोष्टी सांगितल्या. दादांनी जाहीर सभेत मेरवडीच्या सांगितलं की त्या बादशावर किती अन्याय झालाय आणि कोणी केला काय केलं त्याचा उहापोह सुद्धा करून टाकला. नाहक घेणं न देणं त्या माणसाचं नाव टाकून त्यांना दोन तीन महिने आत बसवलं. आता अशासाठी आमची खुर्ची असतात का, अशासाठी आमची सत्ता असते का? आणि यांनी मात्र तसाच सगळा प्रयोग चालू केलेला आहे. आज दहा वर्षे तेच चालवलंय. आता तर काय उत्पात, आता काहीतरी मंत्री बिंत्री असं काहीतरी बोर्ड लागलेत बाबा, मी पाहिले.
परंतु तुम्हाला सांगतो, तुम्ही अजिबात हे राहू नका, कमकुवत राहू नका. रमेश थोरात हा तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहणार आहे. ज्या ज्या वेळेस कोणाच्या प्रसंगी त्या त्यावेळेस मोर्चे काढा. मोर्चाला मात्र तुम्ही मेहरबानी हात जोडून विनंती आहे. जसं आज तुम्ही कसं आहे, एका निरोपावर सगळेजण इथं जमा झालाय, तशाच पद्धतीने मोर्चा निघाला ना, धपा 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 माणसं घेऊन यायची मोर्चाला. आज मला माहिती आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे बरं का, हे बाशिवाय आणि हे की विजय झाल्यानंतर किती सभेला माणसं होती त्याचा व्हिडिओ मी ठेवलाय, जपून ठेवलाय. म्हणजे ही अवस्था जर असेल तुमचा विजय झाल्यानंतर सुद्धा, तर आपणही जाणून घेतलं पाहिजे की जनमत अजिबात नाही, मतदार तुमच्या बरोबर नाही. तुम्ही काळं बेरं केलंय, जसं मागच्या एकोणीस साली एकोणीसला केलं, आता एकोणीसला आमचे ठोंबरे वकील आहेत का इथं? आहेत. आणि ते अण्णा तांबे आले काय, ते अण्णा तांबे एक होता. आम्ही त्याला गेलतो पराभाऊ, ते जानकर साहेबांची आई वारली, अठ्ठ्याण्णव वर्षे वय होतं, त्यांच्या दर्शनाला गेलो होतो आम्ही. त्यांना भेटलो आणि मग त्यांनी सगळा विषय काढला. आम्हाला काहीच माहिती नव्हतं की तुम्ही पडला नाही, तुम्हाला पाडलंय. जेवायला ब्रेक घेतला आणि पोस्टर मतामध्ये मोजून गोटमॅट करून तुम्हाला पाडल्याचं दाखवलं आणि ते निवडून आले दाखवलं. हे मी त्याचा साक्षीदार आहे म्हणले. माझ्या समोर देवेंद्र फडणवीस साहेबांनी रामनवल किशोरला फोन केला कलेक्टरना आणि त्यांना सांगितलं की आता आमचं सरकार आलंय भाजप शिवसेनेचं, मला मंत्री करायचंय, त्याला कुठल्याही परिस्थितीत निवडून आणा. आणि म्हणून ती गोटमेट झाली म्हणले. अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि म्हणून मी आजच त्यांच्याशी फोनवर परत बोललो. टी व्हीवर त्यांनी दाखवले ना की ई व्ही एमचा घोटाळा कसा झालाय ते ई व्ही एम सांगितलं, खूप त्यांनी काही हे केलं त्याच्यावर. व्यासपीठावर बसलेल्या मंडळी, खरं मला सगळ्यांना सांगायचे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या तालुक्यातल्या सगळ्या जातीपातीच्या लोकांनी मतदान केलंय. सगळ्या जातीपातीची लोक माझ्या बरोबर खंबीरपणाने उभे होते. कुठेही कोणी या जातीचा इकडे त्या जाती अजिबात नाही. सगळ्या जाती धर्माची, छोट्यातली छोटी जात असते ती सुद्धा माझ्या बरोबर, कुणी सुद्धा मला इथं कमी पडून दिलेलं नाहीये. मी त्या सगळ्या जाती धर्माचे आणि आपल्या सर्वांचे आणि तालुक्यातल्या सगळ्या मतदारांचे मनापासून आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराज, जय महाविकास आघाडी, जय राष्ट्रवादी.
हॅलो. हे पहा, या ठिकाणी आभार मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, अधिकारी यांचं या ठिकाणी सर्वांचं हार्दिक असं आभार मानतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.